आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
जळगावमध्ये शेतकऱ्यांचा जन आक्रोश मोर्चा. जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य भाव द्या आणि न्याय करा. शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणजेच राष्ट्राचा प्रश्न. केळीच्या भावाशिवाय जगणार कसा शेतकरी? कापूस पिकाला हमी भाव द्या, अशा विविध मागण्यांचे फलक घेऊन जन आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाला. जन आक्रोश मोर्चाचे निवेदन घेण्यात जिल्हाधिकारी बाहेर न आल्याने बच्चू कडू यांचा संताप वाढला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर पोलिसांनी अडथळा आणला, पण बच्चू कडूंनी गेट तोडून जबरदस्त पद्धतीने कार्यालयात प्रवेश केला. त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे कार्यालयात काही काळ गोंधळच निर्माण झाला. बच्चू कडू आणि विविध पक्षांच्या नेते पदाधिकाऱ्यांसह सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी जोरदार दबाव टाकला. त्यांनी विचारले, जिल्हाधिकारी निवेदन का घेऊ शकत नाहीत? जवळजवळ पाच हजार शेतकरी जळगाव जिल्ह्याच्या विविध भागातून तसेच धुळ्याहूनही या आंदोलनात सहभागी झाले होते. या आंदोलनामुळे पोलीस प्रशासनही काही काळ चिंतेत पडले होते.
तरी उठवला आणि हा आवाज आम्ही पाहतोय. ह्या आज ते दोन ते तीन हजार आत्महत्या केल्या, त्यामध्ये एक मुस्लिम शेतकऱ्यांची आत्महत्या नाही आहे. आणि तुम्ही जे हिंदुत्व म्हणून आम्ही पाहतोय, आमचा अर्थ नाही आहे असं का मुस्लिम मेला पाहिजे म्हणून, पण तुमच्या धोरणामुळं हिंदू शेतकरी मरतं. मग आता कुठे गेलं तुमचं हिंदुत्व? आता का जाग येत नाही तुम्हाला? म्हणजे दंगलीत मेला तो हिंदू आणि तुमच्या धोरणामुळं मेला तो काय काय रानडुक्कर का मांजर का कोल्या है का ते? तो क्या है, वो ख्याल ही नहीं देते. अभी उमेश जी ने बताया कलेक्टर को, अभी तक तो हमारे वो सोयाबीन और कपास के पैसे मिले, मिले नहीं, पैसे पड़े हैं. जो जो छह मंडल जो घोषित करना चाहिए था नहीं किया, मोर्चा निकलना पड़ा. फिर मंत्री लोग करते क्या?
नंदुरबारचे जिल्हाधिकारी आदरणीय मिताली शेट्टी मॅडम यांनी आपल्या दोन्ही मुलांना जीपच्या मराठी अंगणवाडीत केले दाखल. सध्या मराठी शाळा अंगणवाडी याकडे पालक दुर्लक्ष करून इंग्रजी शाळेकडे आकर्षण वाढत असताना नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडम यांनी आपल्या दोघं जुळ्या मुलांना नंदुरबार येथील टोकर तलाव भागात मराठी अंगणवाडी शाळेत दाखल केले. एका क्लास वन अधिकाऱ्याची मुलं मराठी माध्यमाकडे शिक्षण घेण्यासाठी टाकली असे महाराष्ट्रात तरी पहिलेच उदाहरण असेल व कलेक्टर साहेब यांची मुलं दाखल करतेवेळी व्हिडिओ सोशल मीडियावर सगळीकडे कौतुक होताना दिसत होता व जवळजवळ महाराष्ट्रात हा व्हिडिओ सर्वत्र दिसत आहे. सर्व स्तरातून जिल्हाधिकारी मॅडम यांचं कौतुक होत आहे. याबाबत आमचे नाशिक सटाणा प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे यांनी जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडम यांचा फोनवर संपर्क करून शुभेच्छा दिल्यात.
व याबाबत जिल्हाधिकारी मॅडम यांनी सदर अंगणवाडीचे कौतुक करत येथे शिक्षण खूप छान मिळते, त्यामुळे माझी मुलं या अंगणवाडीत मराठी शाळेत दाखल केली असल्याची प्रतिक्रिया जिल्हाधिकारी मॅडम यांनी दिल्या आहेत. आज मराठी शाळा लोप पावत असताना जिल्हाधिकारींसारखे व्यक्तींचे मुलं मराठी शाळेत दाखल करून मराठी मायबोली टिकविण्यासाठी उचललेलं पाऊल कौतुकास्पद असून महा व आमच्या Swarajya News चॅनल परिवाराकडून मिताली मॅडम यांचे आभार. महामार्गावर वाघाडी फाट्यावर उड्डाणपुलाचे काम सुरू, विकास कामासाठी शंभर झाडांचा बळी. मुंबई आग्रा महामार्गावरील वाघाडी फाट्यावर अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या आणि अपघातांचे केंद्र बनलेल्या ठिकाणी अखेर उड्डाणपुलाच्या कामाला सुरुवात झाली आहे. या कामामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असला तरी यासाठी सुमारे शंभर लहान मोठी झाडे तोडली गेल्याने पर्यावरणप्रेमींनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सोनगीर गावाजवळून अमळनेरकडे जाणाऱ्या वाघाडी फाट्यावर वळण घेताना वाहनांना थांबण्यासाठी सुरक्षित जागा नव्हती. महामार्गावर भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनांमुळे गेल्या चौदा वर्षात जेथे अनेक भीषण अपघात झाले, ज्यात अनेकांना जीव गमवावा लागला, तर कित्येक जण कायमचे जायबंदी झालेत. या समस्येवर तोडगा म्हणून उड्डाणपुलाची मागणी सातत्याने केली जात होती. सुरुवातीला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या मागणीकडे दुर्लक्ष केले होते. मात्र सोनगीर व परिसरातील गावांचे सरपंच, माजी आमदार शरद पाटील, ज्ञानेश्वर चौधरी यांच्यासह अनेक आजी माजी लोकप्रतिनिधींनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश आल्याने अखेर या कामाला मंजुरी मिळाली आणि आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. उड्डाणपुलाच्या कामाअंतर्गत महामार्गाच्या दोन्ही बाजूंना सर्व्हिस रोड तयार केले जाणार आहेत. यासाठी रस्त्याच्या कडेला असलेली लिंब, चिंच आणि शिशू यांसारखी सुमारे तेरा चौदा वर्ष जुनी शंभर झाडे तोडली गेलीत. ही मोठी झालेली झाडे तोडण्याऐवजी त्यांचे शास्त्रीय पद्धतीने पुनर्रोपण करून ती वाचवता आली असती, मात्र प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले असा आरोप वृक्षप्रेमी आणि संवेदनशील नागरिकांनी केला आहे. एकीकडे उड्डाणपुलामुळे भविष्यातील अपघात टळणार असल्याचे समाधान व्यक्त होत आहे. धुळ्यात व्यापारी महासंघाचे जिल्हाधिकाऱ्यांना फेरीवाल्यांसंदर्भात निवेदन व जुना हायवे पाचकंदील परिसरात कडकडीत बंद. महापालिकेचा चोवीस एप्रिलचा दोन हजार अठरा सराव क्रमांक एकशे दहा नुसार शहरातील फेरीवाला क्षेत्राबाबत निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी निरंतर सुरू राहावी. रहदारीतील सुलभता व सुसूत्रता, शहरातील शांतता व सलोखा अबाधित ठेवण्यास सहयोग करण्याबाबत मनपाने निर्णय घेऊन पोलीस विभागाकडून याची व्यवस्थित अंमलबजावणी अखंडित करून घ्यावी. हॉकर्स बांधवांसाठी कायमस्वरूपी मार्केटच्या योजनेची पूर्तता होईपर्यंत महापालिकेच्या विविध भागातील जागांवर पुनर्वसन करावे. रहदारीच्या रस्त्यावर व्यवसाय न करण्याबाबत व करदात्यांच्या सुलभ व्यवसायाचा शासनाचे आदेश व नियमांचे काटेकोर पालन व्हावे अशा आशयाचे लेखी निवेदन धुळे व्यापारी महासंघातर्फे जिल्हाधिकारी माननीय भाग्यश्री विस्पुते यांना देण्यात आले व या संदर्भात आज सकाळी अकरा वाजेपावेतो पाचकंदील परिसर व जुना हायवे परिसरात कडकडीत बंद पाळत व्यापारी महासंघाने निषेधही व्यक्त केला.
आज धुळे व्यापारी महासंघातर्फे मूक मोर्चा काढण्यात आला होता. शहरामध्ये नो हॉकर झोनची जी मागणी आहे त्या मागणीनुसार जी काही अंमलबजावणी सुरू आहे ती तशीच्या तशी अबाधित ठेवण्यात यावी, ती निरंतर सुरू ठेवावी. एक ते सात नंबरच्या ग- पेठ भागामध्ये जे काही नो हॉकर झोन महानगरपालिकेने दोन हजार अठराच्या ठरावानुसार जाहीर केले त्याची अंमलबजावणी केली जावी. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की आमच्या हॉकर बंधूंसाठी कायमस्वरूपी वेगवेगळ्या भागामध्ये मार्केट निर्माण केले जावे, ज्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या वस्तूंचे मार्केट, वेगवेगळ्या सा वेगवेगळ्या व्यापाऱ्यांसाठी मार्केट असे महानगरपालिकेने मार्केट निर्माण करावे, जेणेकरून आमच्या त्या सगळ्या बंधूंची जी आहे ती व्यवस्था होईल. मार्केट तयार झाले म्हणजे त्या ठिकाणी गिऱ्हाईक बरोबर येतात, कारण पेठ भागामध्ये जे गिऱ्हाईक येतात ते मार्केटमुळेच येतात. असे जर मार्केट तयार झाले तर मार्केटमध्ये गिऱ्हाईक येतील, त्याच्यामुळे त्यांचाही व्यवसाय व्यापार चढेल आणि या शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारा, या शहराची प्रमुख धमनी असलेला आग्रा रोड आणि बाकीचा परिसर हा चांगला सुरळीत सुंदर राहील.
महादेववाडीत दारू विक्री होत असल्याने महिला आक्रमक, पायी मोर्चा काढत दिले तक्रारीचे निवेदन. धुळे तालुक्यातील कापडणे येथील महादेववाडीतील महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयावर पायी मोर्चा काढत महादेववाडी परिसरात होत असलेल्या दारू व्यवसाय बंद करण्याची मागणी केली. यावेळी संतप्त महिलांनी सोनगीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांना तक्रारी निवेदन देत भरवस्तीत चालणाऱ्या दारू विक्री व्यवसाय बंदचे निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की गेल्या अनेक वर्षापासून महादेववाडी लगत असलेल्या वडार यांच्या घरात चोवीस तास राजरोसपणे दारू विक्री केली जाते. यामुळे दिवसभर दारू पिणाऱ्या तरुणांच्या मोटरसायकली गल्लीतून सुसाट धावतात. भरवस्तीत सुरू असलेल्या या प्रकारामुळे महिला देखील असुरक्षित आहेत. मुख्य रस्त्यात असलेल्या या घरात दारू विक्री होत असल्याने या ठिकाणी चोवीस तास मोटरसायकली लावलेल्या असतात, म्हणून महिला, शाळकरी विद्यार्थिनी, मुली व रहिवाशांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागतोय. धार्मिक स्थळाकडे जाण्याचा हा मार्ग महिलांची मोठी ये जा असते. चांगले नागरिक देखील या रस्त्याने जाण्यास कचरतात. शाळकरी विद्यार्थ्यांना सर्वाधिक त्रास सहन करावा लागत आहे. यात अनेकदा घरातून दारू पिऊन बाहेर आलेली व्यक्ती भर रस्त्यावर लघुशंका करतात, याचा देखील मोठा धक्का महिला वर्गाला बसला आहे. तरी आपल्या पोलीस प्रशासनाने तात्काळ सदर दारू विक्री करणाऱ्या कुटुंबावर कारवाई करावी व भरवस्तीत राजरोसपणे चालणाऱ्या या दारू व्यवसायाला कायमचे बंद करावे, अन्यथा महिलांच्या वतीने व महादेववाडीतील ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी महादेववाडीतील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमल्या गलीमा दारू विकायला चालाव नाही. आमल्या पोरी तर काही वापरतील. आमले ते रस्ता पाहिजे, तो आमले विरोध आहे. आमल्या आव दारूना धंदा नको पाहिजे. लटेपटे पटपटे आड्या राहतीस, पोरीसले जावाले जागा नाही बो. आमले आव एवढा विरोध आहे.
कोणले सांगायला गेला तुम्ही आज?
आम्ही ग्रामपंचायत मध्ये येले सर्व पोलीस स्टेशन साहेब येल होता, पोलीस स्टेशन अर्ज दिल होता.
अँग्लो उर्दू हायस्कूल दोंडाईचा येथे मूल्यवर्धन थ्री पॉईंट झिरो तालुकास्तरीय शिक्षक प्रशिक्षण संपन्न. महाराष्ट्र राज्य शिक्षण व शिक्षक प्रशिक्षण संस्था पुणे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट धुळे व शांतीलाल मुत्था फाउंडेशन पुणे यांच्या वतीने मूल्यवर्धन थ्री पॉईंट झिरो या तालुकास्तरीय शिक्षक प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन अँग्लो उर्दू हायस्कूल दोंडाईचा येथे करण्यात आले. हे प्रशिक्षण पंधरा ते सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत तीन दिवस चालले. या प्रशिक्षणामध्ये तालुक्यातील विविध शाळांमधील शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. T O T training of trainers या संकल्पनेअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळेत नवीन शैक्षणिक तंत्रज्ञान, अध्यापन पद्धती, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठीचे विविध उपक्रम तसेच शैक्षणिक नवकल्पना या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन शिंदखेडा तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी डी एस सोनवणे, केंद्रप्रमुख राजेंद्र नांदोडे, श्रीमती व्ही डी बच्छाव, राजेंद्र चौधरी, संजय बैसाणे, प्रल्हाद पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शन शांतीलाल मुथा फाउंडेशन पुणे जिल्हा समन्वयक परवेश खाटीक, तालुका समन्वयक सुनंदा ढिवरे यांनी नवीन शैक्षणिक मूल्याधिष्ठित पद्धतींचा वापर करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याचे आवाहन केले. उपस्थित सर्व शिक्षकांनी या प्रशिक्षणाचा आपल्या अध्यापन पद्धतीमध्ये नक्कीच उपयोग होईल असे समाधान व्यक्त केले. सदर प्रशिक्षणात सुलभक म्हणून श्रीमती जयश्री वसंतराव पाटील, अमोल भानुदास साळुंखे, राहुल सुधाकर पाटील, राकेश आनंदा बागुल, संजय धिवरे यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे नियोजन व आयोजनासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष गोकुळजी सोनार, महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाचे कार्याध्यक्ष शरदजी पवार, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे संघटक प्रशांतजी चितोडकर यांचे अनमोल सहकार्य लाभले असे प्रतिपादन मुत्था फाउंडेशनच्या शिंदखेडा तालुका समन्वयक श्रीमती ढिवरे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. धुळे तालुक्यातील मौजे चौगाव येथे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार श्री राघवेंद्र रामदादा मनोहर भदाणे यांच्या उपस्थितीत विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. सदर अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या ग्रामसभेला राजेश इंगळे साहेब, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे, गणेश चौधरी साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती धुळे, आर डी वाघ, सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचे उद्घाटन व ग्रामसभेला सुरुवात करण्यात आली. सदर अभियानाचा कालावधी दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबविण्यात येणार आहे. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत मुख्य आठ घटकांसह आदर्श गाव व स्वच्छ समृद्ध गाव या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. ग्रामीण भागात उपजीविका विकास, सामाजिक न्याय, सक्षम पंचायत, मनरेगा अभियान, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, गावातील संस्था सक्षमीकरण, सुशासन मुक्त पंचायत या विषयांवर लोकसहभाग व नाविन्यपूर्ण कामे या विषयांवर चर्चा करण्यात आली. आमदार भदाणे यांनी उपस्थित ग्रामस्थांना सविस्तर मार्गदर्शन केले. उपस्थित अधिकाऱ्यांनी योग्य मार्गदर्शन करून अभियानाचा शुभारंभ प्रसंगी शहाऐंशी हजार आठशे रुपये लोकवर्गणी गोळा करण्यात आली. तसेच ग्रामसभेला गावातील एक हजार चौवेचाळीस ग्रामस्थांनी सहभाग नोंदविला. त्याप्रसंगी ग्रामपंचायतचे सरपंच लीलाताई सीताराम बागले, उपसरपंच सदस्य तसेच गावातील विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, गावातील महिला, पुरुष बचत गट, युवा मंडळ, डॉक्टर व गाव पातळीवरील सर्व शासकीय कर्मचारी, शैक्षणिक संस्थांचे कर्मचारी, सेवानिवृत्त माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदर्श ग्रामपंचायत अधिकारी विजय सैंदाणे यांनी केले. धुळे नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस दोन हजार महिलांच्या उपस्थितीत कार्यशाळेला उत्साहात सुरुवात. मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न. धुळे नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीसच्या कार्यशाळेला पहिल्याच दिवशी तब्बल दोन हजार महिलांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. माजी आमदार कुणालबाबा पाटील व माजी महापौर जयश्रीताई अहिराव यांच्या उपस्थितीत कार्यशाळेचे उद्घाटन झाले. तसेच आयोजन समितीचे अभिनंदन केले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाचे औचित्य साधून धुळेकरांच्या वतीने वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचा प्रयत्नात पहिलाच टप्पा यशस्वीरित्या पार पडल्याचं समाधान आयोजक भाजपचे ललित माळी यांनी व्यक्त केले. यामिनी सुवालका यांचे मार्गदर्शन. राजस्थान कोटा येथील सुप्रसिद्ध कोरिओग्राफर यामिनीजी सुवालका यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी विविध नव्या स्टेप शिकल्या. तर दिनांक एकोणावीस सप्टेंबरपासून स्टेप स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाचे माजी प्रशिक्षक सचिन कुमार यांच्याकडून स्वरक्षणाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. हजारो महिलांचा थरारक अनुभव. कार्यशाळा जसजशी पुढे जात होती तसतसा हजारोंच्या संख्येने महिलांनी एकाच वेळी सारखे गरबा नृत्य सादर करताना थरार निर्माण केला. हे दृश्य पाहून संपूर्ण नवरात्र व शेवटच्या दिवसाच्या वर्ल्ड रेकॉर्ड सोहळ्याची आतुरता धुळेकरांमध्ये पहिल्याच दिवशी निर्माण झाल्याचं चित्र दिसून आलंय. केशरानंद गार्डन नगावबारी येथील भव्य मंडपात हे चित्र दिसून आलं. नृत्य प्रशिक्षणासाठी सर्व सुविधा आयोजकांकडून उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
कार्यशाळा दिनांक एकवीस सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार असून दिनांक बावीस ते तीस सप्टेंबरपर्यंतचा मुख्य महोत्सव महर्षी व्यासनगर जी टी पी स्टॉपजवळ देवपूर धुळे येथे होणार आहे. संगीत गायक व हॅकिंग डीजेसह रंगणार जल्लोष. या कालावधीत लाईव्ह ऑर्केस्ट्रा, गुजराती, हिंदी, मराठी गायकांचा कार्यक्रम तसेच हॅकिंग डीजेसह महोत्सव रंगणार आहे. या कार्यक्रमाची संकल्पना प्रियंका जगदीश माने यांची आहे. महोत्सवाचा ग्रँड फिनाले तीस सप्टेंबर रोजी सेलिब्रिटी अश्विनी महांगडे यांच्या उपस्थितीत पार पडणार असून हजारो महिलांच्या सहभागातून एकाच वेळी गरबा नृत्य व स्वरक्षण कौशल्याचे प्रदर्शन करून वर्ल्ड रेकॉर्ड केला जाणार असल्याचं आयोजक ललित माळी यांनी सांगितलंय. बुद्धगया, महू आणि दीक्षाभूमीचे व्यवस्थापन बौद्धांकडे सोपवा, भारतीय बौद्ध महासभेची प्रमुख मागणी. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली विविध बौद्ध आंबेडकरी संघटनांनी एकत्र येत जनआक्रोश आंदोलन केले. या आंदोलनाद्वारे केंद्र आणि राज्य सरकारकडे तीन प्रमुख मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. यामध्ये घटनाबाह्य असलेला बोधगया मंदिर अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करून बुद्धगया महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे सोपवावे ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी मध्य प्रदेशातील महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मस्थळावरील स्मारकाचे व्यवस्थापन विचारधारेच्या विरोधात होत असल्याने ते दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाकडे हस्तांतरित करावे ही आहे. तसेच नागपूर येथील दीक्षाभूमीवरील बेकायदेशीर अतिक्रमण हटवून तिचे पावित्र्य जपावे व व्यवस्थापन डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचे पालन करणाऱ्या अधिकृत संस्थांकडे द्यावे असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या आंदोलनात शहरातील विविध आंबेडकरी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बौद्धगयाच्या बाबतीत एक निवेदन सादर करत आहोत. निवेदन असं आहे की अगोदर एकोणीसशे एकोणपन्नास कायदा आहे, त्या कायद्यान्वये भारत आपला त्या कायदा कायद्यान्वये ते ते जे प्रबंधक मंडळ आहे ते नऊ लोकांचा, त्याच्यामध्ये त्यामध्ये चार असतात, चार चार बिना बुद्धिस्ट असतात आणि एक मात्र मात्र कलेक्टर असतो. आणि कलेक्टर हा विशेषतः तो काही समाजा होत नाही. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी पाच लोक वेगळ्या ठिकाणी असतात नसतात चार लोक वेगळ्या ठिकाणी असतात आणि मग सर्व कारभार इतर बुद्धिस्टांकडे असतो. तो त्यामुळे होतं की बुद्धगयाला जे सुविधा झाल्या पाहिजे पाहिजे ज्या ज्या काही येणाऱ्या साठी आणखी लोक लोक येतात, राष्ट्रा राष्ट्रातले लोक येतात, सर्वांचं ते श्रद्धा आहे, ते काय त्यांना काही त्यांना काही सुविधा मिळत नाही आणि तिथला जो विकास झाला पाहिजे तो विकासही त्या ठिकाणी होत नाही. तो तो विकास होण्यासाठी ते बुद्धगया येथील बुद्ध विहार विहार हे एक बुद्धिस्टांच्या दिलं गेलं पाहिजे पाहिजे ही आमच्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आलो आहोत.
महामंडळाचा निष्काळजीपणा, प्रवाशांच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप संतप्त प्रवासी. नाशिक धुळे नाशिक ही बस क्रमांक एम एच चौदा एम एच शून्य चार अठ्ठ्याऐंशी या बस बाबतीत अशीच एक घटना घडली आहे. आज सकाळी साडे अकरा वाजता नाशिक ते धुळे नाशिक या बायपासने नाशिक सोडून सत्तर ते ऐंशी किलोमीटर धुळ्याकडे येत असताना अचानक मागील चाकाचा टायर फुटला आणि वरचा पूर्णपणे पट्टा निघाला. चालकाच्या लक्षात आल्याने बस थांबली आणि सगळे प्रवासी पटापट खाली उतरलेत. बस बायपास असल्याने विनावाहक ही बस होती. बसमध्ये प्रवासी संख्या फुल होती. या बाबतीत प्रवाशांनी बस चालकाला कारण विचारले असता त्याने बोलण्यास नकार दिला. पण चालकाला धारेवर धरत ही बस नवीन असूनही तुम्ही असे रिमॉल्ड टायर का वापरतात असे प्रवाशांनी विचारले. एस टी महामंडळाला ते टायर वापरावे लागतात असे उत्तर चालकाने दिले. या प्रवासात अनेक वृद्ध महिला, लहान बालके होती. जर बसचे थोडेही संतुलन सोडले असते तर मोठा अनर्थ घडला असता. पण दैव बलवत्तर म्हणून सर्व सुखरूप वाचलेत. तरी या बाबतीत प्रशासनाने चौकशी करून दखल घेऊन लवकरात लवकर या गोष्टीचा पाठपुरावा करावा आणि योग्य तो निर्णय घ्यावा असे प्रवाशांनी म्हटले आहे.
ज्या गाडीने आम्ही सगळे प्रवास करतो, गाडीचा मागचा टायर अचानक हायवेवरती बस झाला. जेव्हा बस झाला तेव्हा सगळे खाली उतरल्यानंतर लक्षात आलं की मागचे चारही टायर नवीन गाडी असतानाही रिमोटचे वापरले जातात. त्याच्यावरून हे कळतं की हा प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे. आणखी एक गोष्ट जाणवते की या गाडीमध्ये जर स्टेपनी असती तर प्रवाशांनी मदत केली असती, कारण वाहक नाही आहे याच्यामध्ये, फक्त चालक आहे. पण स्टेपनी जी आहे त्याची किल्ली नाही.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.